कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी.
आंगणेवाडी श्रीदेवी भराडी मातेच्या वार्षिक जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक अस्सल मालवणी स्वादिष्ट चवीचे अंगण, बागवे लंच होम, प्रोप्रायटर मृदुला आशिष बागवे. आमचा पत्ता आचरा, तालुका मालवण. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस तीस पन्नास सहासष्ट किंवा चौऱ्याण्णव शून्य तीन त्र्याहत्तर पन्नास सहासष्ट.
कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी. हो कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही.